नमस्कार, curries and chutneysमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत माझ्या आजीची रेसिपी शेअर करणार आहे, ज्याचं नाव आहे हाशी हुळी, जे करायला खूपच सोपं आहे. चला तर मग सुरू करूयात. इथे आपण लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे, गुळा गूळ घेतलेला आहे, चिंचेचा कोळ घेतलेला आहे, कारळ भाजून त्याचे पावडर केलेलं आहे आणि तीळ खमंग भाजून त्याची देखील पावडर केलेली आहे. लाल तिखट आणि मीठ आपल्या चवीनुसार. सुरुवातीला आपण जे गुळाचं पावडर आहे ते घालून घेऊयात. साधं गूळ वापरलं तरीही चालेल. चिंच भिजून त्याचं घट्ट कोळ असं आपण काढून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. इथे आपण कारळ भाजून त्याची पावडर केलेलं आहे ते देखील घालून घ्यायचं आहे. तीळ खमंग भाजून घेऊन त्याची पावडर केलेली आहे ते घालून घेऊयात. आपल्या चवीनुसार लाल तिखट घालूयात आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करूयात. हे जे आहे ते चवीला आंबट गोड असतं, सो तुम्ही गुळाचा आणि चिंचेचा प्रमाण आपल्याला हवं तसं कमी जास्ती करू शकतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यात आपण आपल्याला हवं तेवढंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला मी ते एक ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे जे गूळ आहे ते छान विरघळायला हवं. आता आपलं सगळं इथं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एक फोडणी तयार करून घेऊयात. फोडणीसाठी सुरुवातीला आपण थोडंसं तेल गरम करूयात. तेल गरम झालं की त्यात आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की त्यात आपण जिरं घालून घेऊयात. जिरं पण छान तडतडायला हवं. आता आपण ह्यात लसूण आणि कढीपत्ता जो घेतला होता तो थोडंसं ठेचून घेतला आहे, ते घालून आपल्याला हे छान थोडंसं सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता सोनेरी झालं की आपण पाव चमचा हिंग घालून घेऊयात आणि जे गॅस आहे ते बंद करूयात. आणि फोडणी न जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालून घेऊयात. आता आपली फोडणी पूर्णपणे थंड झालेली आहे. त्यात अगदी आपण एक अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत. ह्याच्यामुळे जे कलर आहे ते खूप छान येईल. आता आपण हे फोडणी ह्या हाशी हुळीमध्ये घालून घेऊयात आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे अगदी झटपट तयार होतं आणि ह्याला शिजवायची वगैरे गरज नाही आहे. सो इथं आपलं जे हाशी हुळी आहे ते अगदी खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा शिळ्या भाकरीसोबत देखील हे खूपच भारी लागतं. सो तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.